बदल मला आभार मानता माझी वेळी वागी शिवा सुरुवात भगवान

विष्णु महापुराने रे माई वा आणि महासकन पुराने रे माई तीन मरण नाणू कधी म्हणजे बाकी कतराई मरण कतराई मार मर बळ ढोर खुंदन मारना केद दा, गाडी दाबन मारना केद दा, कोई पडन मर जात काय पण तीन मरण न मरण वा रे वाह कुणसो कुणशी लंबर ये करो मरण हा पाणी पडन न मरण वा रे गबर दुसरो मरण आज दुसरो मरण हा फाशी खान न मरण उ उतो जल्दीच मर आणि तिसरं मरण वा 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 वैता कहता नी आपण वैताक बॉडी बेटा रो वैता किंवा केर तो तांडे वाल्या रो वैताग मणक्या किंवा पिसा बाकी वाळ्या रो वयता वैता के मणक्या मर वैताक करी न मरण वा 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 ये तीन मरण मरे वाले न हा न उ वरलो न परलो न परलो वन आगाडी कावाच देखलो आपण गोरमाडी केते दे डोक डोरा चोको सांभाळो के दे ओ केते दे हा धोबी का कुत्ता हा

एकले जीवने जर अधोगती जार पूर्ण जीवनानो हा तो, वो ले जा हाँ। हाँ। सारु जाना। तो दहे उदास गेली आसा पास। हाँ। हाँ। वो आशा करा हा वगवाने हक मारा हक मारा हमारी आडी जे छेलेगी हा मीना है गे चार हा ईज मरण वा एकदा के आपण गोरमाटी समाजेर वा जर कोई अलाखान दरवाज ही है हाँ। तो ये हम थोड़ा सा अंदाज लाग मन पक्को छे महाराज मन पक्को छे पण बड़ा अंदाज लाग रोज याडीर नाम देवखार देव का द्योका। अनि देवखा याडी हाँ। जना मरगी थी येरो ये रो मरने खबर लागतो हो आज भी वो बेटा जे वो देवखा याडी रो बेटा से हाँ।, हाँ

आपने गोरमाटी माई देव का यारी अलाउ दलेर यारी हाँ येरो चार मिनट रो भविष्य का कर दो वाह अन कोरी कोरेर माई हाँ कोरी कोरेर माई कोरी कोरे माई चार मिनट चतुर्मास जन की देते हाँ पंडरों पुरे माई थी पांडु रंगे ले एक राजा ले गो बीजा पुरेरो हाँ बीजा पुरेरो राजा ले लेंड हा हाँ अन मुंगी पैठे नेरो हाँ जेन नात्रायरो पंजोबा काचा आपन वा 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 ये लेन गोवन wow. हाँ wow. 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 ये न चार मिना लगे वा ये न ये न पांडुरंग ये न वा केतानी वो चतुर्मास गरज चार मिना हाँ अन आज जे हमारे नजरे मुंडा के चार मिना वो लांडन जे कार्य घटना हा जे हाँ wow. ये बहुत तेज दिन वाटर मार देव का यारी रो

आर गाय के न तो कुई गाय के तो नवण करीऊ हाव पण आता तो से बेटे जर पगु पडन न कुचु वेळ जर डकर की तो काई भी करो हो काई करो काई भी करो हाव वेळ जर डकर की तो लारती करण काई उपयोग हो? पछे नेहा बक्कल उंदाले पाणी पडो राम राम वा हा पाणी पडो फेर तू आवस काई आये नी फेर येतो भी पीक आवस काई नई वेळ जर ढकर गी हाव 아하, 그런 우표 그치. 1 0이0원 1000원. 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 니0 0 0원 1000원. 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 1 0칼0원1 0 0고원 1000원. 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 1 0 0 0

चंपावती भेलेन सासेत जीवत की दो की दो ये आपने संतरो भूमिका से हाँ ये आपने साधुरो काम से वाह वाह क्या नगत धीरे धीरे वेल चली जाए से जागे रोज जता अरे धाव अब दुसरो पर करना कुछ हुई हाँ वाह वेल ना जाए तो उन्हें मतलब का का मन क्या मरगो मरगो तो आपने मर्द क्या रे नहीं

एे एे मारे विचार ती क तीन जाग धोको रोज रामराव महाराज हा तीन जागे जगीर मे तीन जाग धोको रोज तो महाराज तीन जाग, जाग। पहिला नंबर एक वा पहिला नंबर एक नंबर एक व कोण कपण सांभाळण कर लोक गणे भेटे अंगच गाडी ओढी छोडून गेली हा पहिला नंबर एक वाह वा आसन वा रे वा

दुसरा नंबर हा जी नौकरीवाळ नोकरीवाळ भारती फॅशन हा वो फॅशन लाय पिसावा नोकरीवा बेटा हा जत्रा काही फॅशन से पुरे ये नौकरीवाळ हा वे फॅशन फॅशन आता फिसकाय आसन आसन जत्रा काही साठा माटा तोडेवाळा सर आम्हाला महाराज हा जत्रा साठा तोडेवाळाच ओत्रा दुसरे रिबळणी बिल्डिंग खोदेवाळाचं हा वत्रा करत ये सर ये ये आसन, व्यसन आसन वाह देशयन बिगड़ाई देश ये बिगड़ाओ मारो भजन जा धीरे धीरे वेला चली आयो

ये तेरी प्रेर भजने ती मन क्या ना मोक्ष जात मोक्ष जात मोक्षन पुजाऊं लागे हाँ अन मुक्ति मुक्ति कना ये मन क्या जर मुक्ति दे रही है हाँ तो संत हेताणी ने मुक्ति दिया लागे थे और सारू क्या जो संताजी संगति मनु मार्ग गति आकलामा सिरे पति ये ने

वो हमार जे ही ज़्यादा वो घराने में डॉक्टरी जामेली छे जाए मारे अंदाज़े ने वाटर्स मने का आज कार्य करे भेरोजी अप्रेन हाँ ये पांची बेटा ये क्यों चारे छे कहीं छे नहीं छे नहीं छे क्यों पांची बेटा तेरी ये क्यों ही है हाँ तो पांची बोडी में कतरी इकल पत्थर कहीं को हाँ बस कितना चार महीना बड़ोजी करी हाँ हाँ कती तेरी फाल्स है हाँ वाह कती तेरी दालें कसरों से वाह वाह कती तेरी घोड़ों पे न खारों से वाह ये ना अपने सरकारों गरजेर सगरजेर रजा गुणसे मनख्यान गुणसो कारण ना करू नको कुछ क क दाडो जेवडी ती निकळस हा फेटाल एवडीस गेवडी हा हा वाह पूर्वे सामु हा पूर्वे सामु जेरो मुंडो हताणे मनकेरो जीव डगरवो डगरवो तो वो मनक्यान पाच दाडे राम राम महाराज हा सातवा गरुड पुराण शबाश गरुड पुराने भाग एकवीस हाँ। सातवा गरुड पुराने भाग जर आपण वाचन दिटे वाह ये दिशारो मन क्या जना मरज है हाँ। मन गो वो मन क्या हाँ। जीव डोगर गो डोगर तो वो मनक्या क्या न पांच धाड़ पांच धाड़ अन हानु उचाल अब एवडी पूर्व है गो हाँ जना एवडी उत्तर है हाँ

दर्शको मार वाते ध्यान दो एवढी पूर्व हे गो पश्चिम हे गो उत्तर नाही दक्षिण दक्षिणे जाऊ वा आपण गोरमाठी ये काही लकडी आपण गोरमाठी भाष्या एवढी आपण राक्षस दिशा एवढी मुंडो ग्रंथ म्हण जीव गो गो तो वो मन क्या ना तीनशे पासष्ट दाड लागत जीव आत्मा फोटो फरण आहे ना जोणी येवडी सरकार एवढती काळे एवढी सरकार एवढी ती काळे ओवडी सर काय कच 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 झटका पर झटका झटका पर झटके आते रो नात रहा रो अब हाँ वा भक्ति विना पशु एक आजादी

होई का महाराज गला गोर पंचांग काढून देटे आणि साशीजेन बळशेरी छोरा बळशेरी हा कर करतो हा आता कवडा हँड द्यायला गाडी मग नात्र्या सरळ केलो मेनू खेळ भांडण केरोज देन गाडी दे फक्ती विन पसू हा कशाच वाढना हा कशेन पडे चोर कशेन पडे बड्डे डोकरी बड्डे हे गे हा पाच बेटा डोकरी डोकरी रे हे हिमतच भरा गे मन मग बरोबर पाच भाई के बाद आदो ताडो थांबल जे थांबल पण पाच ची जर एक नाही आजी हंडगा लगाडे तम लहान मान कोणी रे किरोसू हनु अंगत रिसा मिसान कर करून आजी पाच हा जेर सारतो करेर से मन एक कीरो एक कीरो पाच रो दीरो पाच रो, दी रो, रो हजार रो पण एक कीरो एक क्लोज करेस ने पांडव पाच हाव आणि एकशे एक ये, ये एक मनक्यान बलि दे रतो हाव ने आणि डायरेक्ट केने जको मनक्या एक मनक्या बलि दियो दियो देखो गोरो विजय हे जाय हे जाय हा अब पाची पांडे वाळ केला एक जर देना की तो चार जरा आपण को कु करे कराओ चार आणि सोय वाळ केले तर हा मी दे बी नाके तो फरक काय पडे हो फरक काय पडो आजी खूप राजा लार कला खूप राजा हा पण पाचीन बी कैली संपाय वाळवर हा आणि पाचीर सुद्धा उ काम विजय करे वाळवर वा वाह वा केताळीन हा जे दाड हा जे दाड द्रौपदी ने नजरे ती देखली तो कोण अर्जुन शबाज वाटणी करी मिळते नी ओवर शेर दी मिनार काहीतरी वा वा वो वाटणी रे माई जको भाई देखले जे भाई ने 5 वर्ष रो वनवास वनवास ये वनवासीन जेदा जागा मिलतो हां अन ओ वनवासीर मा एक बेटा जे, हाँ। हाँ। जे, जे वन मेलो हां वो बेटा हते ती कार्य करले रो हे हे तो काय केरो छू म भक्ति विन पशु कशासी वाढला जेना भक्ति जेनी वन पशु केवजू मन क्या केवो कोनी हां जेना भक्ति कळी कोनी थिक। वन मन क्या केवोच कोनी तो कोनी पशु हां पशु को तो केन कोसो तो ढोरून छेळीन कुकडीन कुकडी पसू कस काय कर पंकोडा जत्रा सवत्रा पक्षी ढोरून घेतो मुसडी जत्री सवत्री पसू पसू हानुक्यो कोणी देवी पसू के दिनो को जे ना भक्ती कळी कोणी होत पसू हा वय देवी ना पसू कशा शिवाढेला अनांगेरो चरण क्यों काय को सटवी ने नेला कैसा नहीं अब आंगेर कड़वा सामने को ना हाँ ये ताने मेरे मन दोई ही सो तू एकन उ एक अब तम दोई ही सामने आता आता पर क्या थाम दिनों का है रामराम राजू है काहे माहे जेण वरो भारत कळो कोणी कळ किंवा जेणं जल्मेला आपण काय करायचा कळो कोणी कोणी कळ हिबराव महाराज कि बजले नको बाबा अरे हेते। हेते। जनाती, के। के। जनाती छोसे जप जपे हेटे माहिती भार निक्या बरोबरच भूलगे भूलगे सहोना कोहो कोहोना झलिबीत आणि कळो कोणी बुजू कोणी ये उमरे आणि कळो कोणी कळो कोणी काही काही तो मरगे मरगे तो कळो कोणी उमरा महाराज मर्गे डोक डोक कोणी तरी पण कळो कोण कना कळिये कना आज्या मेला म्हणजे गेला वा वाप मस्त नात गेला બગતા બગતા મુડે કોની હા મુ આપણે ગોરબાટીમકેશ્વર ગદા ગા ગયો अव गधा कनाई वाध्या नाही हां जी मने मारेक सवय छे हां बिमरा महाराज मारे एक मारेक सवय छे हां मन कसोई कारे काय वेंडे बावळे आचो बोला मन काही मन आचो किये मन मोठो के तोडे आपण केर काम छे केन के राम राम करी रका मासे चिचा पर भी तो राम राम करी माया मायाजोगो राम राम किदो एवढु गरम टीव्हीला गाडी मेले ओदन भी तो राम राम बाबा वाह वाह से नम राम राम करू छू करे जी मन राम राम किदो हां बळ ढोर भी दे काय तो ढोकू छू ढोरन भी धोकूचू वाह वाह अरे बळद मजे बळद मजे बे हनुमान रे अवतार महाराज अवतारसनी वाह कान धोकणो रेडा सरी के ने ये तो बोलायो ने कान धोकणो धोकणो म धोकूचू धोकेची वो हमार दांडिया मारसोबत हा काय भगवान वर काय बोलाय को काय की धोको मार गाडी पर आऊगी बसगी अन म्हारे ने जा रे हम ओर म्हारे जा रे हा वाटे पर म बळद का राम राम किदो राम राम किदो धोक दीनो बळद ने पछि गाडी काढवांग वाह आगे ते गधा चलवारो चलो नना केरी मन काय की तार पामणो ऐक लागो हाय नी तार पामणो की गदान केरी हा ऐक था। लागो तार पामणो हा ने म गाडी थांब थाम दिनो थामन मन हेट उतर गो उतर राम राम मामा राम राम मामा कितना काय की तू उ केरी गदान मामा के जिक लाओ काय गला मार बाप थोडी से गला मामा के तू तो की पामणो गेन तू केरी करेस के, के था तो मार बाप पर नाम लेसी काय गला तू की पामणो के हां पामणो को तो मारो ससुरो ही है ससुरो ही के दाली में मा मामा नाते दी बोलो काई चुको को मारो काई चुको को रे केन के रोज भक्ति विन पशु कस्यासी वाडला सटी ने नेला कैसा नाही अंगरो शब्द के दिनो तो मेनम काय माया गेली होती भूतापसी हा हरि न येति मुकाती रे मुडा आतरा पर छोडो काही कोणी छोडो आता आपण कोणी छोडो कोणी कोणी ये मारी दादी ना हाँ ये मारी यादी ना यादी ना जना ये मराजा लेगे जीव आत्मा काटेगे ले काट लेगे जना एक एक इतना दिने गुंती रे घणे दिने लट्टा क्यों अपनो लट्टा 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 ये लट्टा थी भी बारीक वाट से हाँ वाटे प्रति किंचित भी तेरा मन क्या ये उड़ी उड़ी सर हावे? हावे? तो नरकेम ले जाने घाले तो नरकेम जाने घाले जाने